रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा.
मी आता आलोय गंगावेशेत आणि गंगावेशेतून चाललोय गणपती आणायला. आता कुंभार गल्लीच्या इथं आहे मी एक्झॅक्टली. ऑडिओ सगळीकडे आवाज यायला आहे. मी आता बरोबर गंगावेशेत आहे, तुम्ही पाहू शकता इकडं गर्दी ठीक.
हमारे को भी ले लो यार.
हाँ आ जाओ भाई, कहाँ से हो?
आगरा.
आगरा. ये तुम्हारा बैंड है?
हाँ.
ठीक है, ये भाई आगरा से है. अगर किसी को बैंड और ये चाहिए तो आप इनसे कांटेक्ट कर सकते हो. नंबर बोला आपका.
अरे इसका नहीं करते हम, स्वीट कॉर्न पानीपुरी भेल का बस.
हाँ फिर स्वीट कॉर्न पानीपुरी कहाँ पे होता है?
आंबेवाड़ी.
आंबेवाड़ी में है भाई, आ जाना जरूर भाई. आता प्रॉपर माईक लावलाय, या माईक बेस्ट. जर अशा सिच्युएशनमध्ये, या सिच्युएशनला आता मी पुढं आलोय, त्यानंतर सई गोप्या यायला लागल्यात आणखीन बाकी बघू. आता इथनं गणपती घेऊन जाणार. आत्ता आपण बरोबर कुंभार गल्ली म्हणजे ह्याच्या इथली जी कुंभार गल्ली आहे, आपली गंगावेशीतली कुंभार गल्ली आहे, तिथनं मी एंटर करतोय. प्रॉपर प्रॉपर वाईब एकदम मस्त आहे. या आता दुपारी जवळपास दोन वाजलेत, त्यामुळे गर्दी थोडी कमी झाली आहे. मी मुद्दामूनच त्याच्या की त्याच्या एकदम पॉझिटिव्ह आहे. आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला जनता फुल इन्व्हॉल्व असते. फक्त आपला एकच काय डॉज होतोय, फुल्ली मला फुल टाईम असं व्लॉग तितके फ्रिक्वेंटली अपलोड करता येत नाही, बट या सीझनला मी फुल ट्राय करणार आहे. शक्य तितकी जास्त व्लॉग टाकता येईल तेवढे टाकणार आहे. Wish me luck. आता कुंभार गल्लीत गल्ली गर्दी बघा. आता अशा प्रकारे सगळे घरगुती गणपती जे आणतात. आता काल आपण बा माझा लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये बाप बापट कॅम्प दाखवला आहे. बापट कॅम्प हा मंडळाच्या गणपतींसाठी जास्त प्रसिद्ध आहे. आणि आता गंगावेशीत जिथे आपण आलेलो आहे कुंभार गल्ली, हे इथं या ठिकाणी घरगुती गणपती हे सगळे जास्त असतात. घरगुती गणपती आता सगळे नेत आहेत आपापल्या घरला. एवढ्या गर्दीत ब्लॉग करण्यात आपली एक मजा आहे. आणखीन ऋषी मला नेहमी म्हणते सर वाईब वाईब वाईब, ही आहे वाईब. काल Kolhapur किडा पण म्हणत होता सर काय वाईब वाईब, नंतर ना तेच म्हणाला सर वाईब आलं वाईब आलं. मजा असते फेस्टिवलमध्ये. मोरया. मी मला जिथं जायचं आहे तिथं तिथं मी आता दोनच मिनिटात पोहोचतो. मोरया. हा घे किंवा
आ
लावा ताकद. ही ही एवढं मस्त वाटतंय ज्यावेळी ऑडियन्स पण व्लॉगमध्ये तेवढा रिस्पॉन्स देतो.
त्या गणपती आणते, डेकोरेशन करायला आमचं काय.
सगळं सगळं घेतलंय, सगळं इकडचं पहिला जाऊन इथलं पहिला घेणार आहे आणि मग खाली येणार आहे.
आमचं आलेलं आता आलेलं आणल्या आणलेलं बरं या लोक.
आलोच, सॉरी. <laughs> खरं मजा असतंय. मला व्लॉगिंग हा जॉनर का आवडतोय, यामध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट प्रिडिक्ट करू शकत नाही, कोणतीही गोष्ट तुमच्या कंट्रोलमध्ये नसते याच्यामध्ये. एके lai bhari, एके lai bhari.
लेवल लय भारी.
हो, त्या निमित्तानं आपलं ब्रँडिंग पण झाले. घरगुती गणपती नेत असताना अशा छोट्या छोट्या गल्लींमध्ये काय भरपूर लोक काय करतात, सगळी ग्रुप नेतात, दोन चार घरची लोक एकदमच गाडीवरून गण केळाच्या गाडीवरून गणपती नेतात. हा इकडचा ट्रेंड आहे. तुमच्याकडे तुम्ही गणपती घरगुती कशा आणताय कमेंट करून मला नक्की सांगा.
A few moments later.
Welcome back after break. मी आत्ता आलोय बावड्यात. तो जी हाँ भाई और बहनों, अभी मैं हूँ बावड़ा में और ये है Kolhapurkar Rishi. भाई साहब अभी हिंदी में ब्लॉग बना रहे हैं तो हमको भी हिंदी बोलना पड़ेगा.
Yes sir,
His name is Kolhapurkar Rishi.
आइए आइए, सुस्वागतम, सुस्वागतम, <laughs> सुस्वागतम, आइए पधारे हमारे देश, सुस्वागतम.
सुस्वागत है, सुस्वागत. अरे रंगोली भी है भाई का. अ, अभी अभी भाई साहब ने एक ट्रिक बताई है, तो एक सिल्वर पेपर टाइप मेरे मोबाइल के कवर पे उन्होंने चिपकाया. मैं मोस्टली फ्रंट कैमरे से शूट करता हूँ, तो भाई साहब बोले कि नहीं आप बैक कैमरा से शूट करके देखिए, बैक कैमरा बहुत अच्छा होता है for vlogging. Right now I am shooting on my back camera.
सगळं बंद पडलं.
Back to Rishi. आवाज काय येतोय मला बघायचा आहे.
हमारे ब्लॉगर
दोन ब्लॉगर आलेले आहेत, दोन ब्लॉगर. बावडा हलवून टाकूया सगळा.
ये कैमरे की लड़ाई हर टाइम लगती रहती है हमारी. तो अब ये ब्लॉगिंग करते करते हम जा रहे हैं, थोड़ा सा टेढ़ा पड़ गया है मेरा ये हैंडल, थोड़ा सीधा करना है, ठीक है.
अरे भाई
तो यहाँ पे ढोल पथक एक है, ढोल पथक का
अशी हार्ड करून टाकायचा.
यहाँ पे ढोल पथक एक है और आप देख सकते हैं.
खरं पब्लिक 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 खुळं करणार आहे.
सगळ्यात
या डॉल्बीच्या गर्दीत अशी पण काही मंडळ आहेत की ज्यांनी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले. मी असंच एक मंडळ आता मी बघितलं,
आणि सगळ्यात महत्वाचं, मगापासून माणूस हिंदीत बोलालता आणि अचानक मराठीत कन्वर्ट झालाय.
आता मराठीत कन्वर्ट झाला, आता आता मराठीत कन्वर्ट झाला, कारण की आता लागलेलं लेझिम, आणि लेझिम म्हटलं की आपल्या अंगात संचार दे.
काय कळण झाले, काय बोलायचं आहे.
तुम्ही लेझिम खेळ, तुम्ही पण लेझिम कधी खेळलाय काय? खेळला असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. नाही, भावाला मानलं पाहिजे, भावानं मनावर घेतलंय नाही हिंदीमध्ये व्लॉग करणार, अँड which is good.
भीड़ में भी आपने देखा कि
मी पण पहिला हिंदीमध्ये व्लॉग करत होतो, पण आता परत मी हिंदी मराठी मिक्स असं व्लॉग करतोय. नाही आता करायला चालू केले, बघू आपण आता काय रिस्पॉन्स. आता चाललोय बिनखांबीवरून ह्याला, बिनखांबीवरून बिनखांबी आणि महाद्वारवर करणार आणि व्लॉग थांबवणार.
जेव्हा दोन ब्लॉगर एकत्र येतात सगळ्यात मोठा प्रश्न एक असतोय, आता दोघं पण कॅमेरा काढलाय, दोघं पण बोलायला, दोघं एकत्र आहेत का वेगवेगळे आहेत?
<laughs>
मस्त वाईब आहे एकदम, सगळी एन्जॉय करायला लागल्यात. आणि आता आम्ही ऑलमोस्ट महाद्वार रोड पण कव्हर केला आणि घरी चाललोय. हाँ, और एक बात चीज एक बात बताना भूल गए कि हम लोग अभी पॅकअप कर रहे हैं और घर जा रहे हैं.
बस बहुत हो गया.
हाऊस फिटली, हॅशटॅग हाऊस फिटली.
<laughs>
आणखीन आज लोकांसाठी आश्चर्याचा धक्का म्हणजे दोन ब्लॉगर एकदम पब्लिक मध्ये घुसल्यात आणि दुसरी गोष्ट दोघं पण फुल्ली गिअर घेऊन ग- बस घुसल्यात, फुल लोडेड.
लोडेड आहेत, फुल लोडेड आहेत.
आणि म्हणजे एका साईडला ऋषी, एका साईडला मी, दान दान दान. पब्लिकला काय कळलं नाही कुठनं आल्यात काय आल्यात. पहिल्या लोकांना काय वाटलं आम्ही बाहेरचे, बट आम्ही क्लिअर करून सांगितलं की we are from Kolhapur, representing M H zero nine.
सांगायला पण लागलं नाही, भाषेत समजते.
म्हणजे मध्ये आमचं काय वाढलंय, ऋषी पण मध्येच अं, हिंदीमध्ये बोलतायत, मी पण हिंदीमधनं आदनमधनं बोलतोय. या गोष्टी व्हाव्यात. मराठीतून आम्ही हळूहळू हिंदीला काय शिफ्ट होतोय, कारण की भरपूर बाहेरची पण ऑडियन्स आहे की ज्यांना मराठी समजत नाही, त्यांना आपल्या इथलं कल्चर पोहोचावं. Right now we are at Chhatrapati Shivaji Maharaj Chowk. मानाचा गणपती आलेला आहे. आरती चालू वाटतं, आरती चालू आता मानाची गणपतीची.
बघूया की चला.
चला असेल तर वेल अँड गुड आहे.
रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा.
आणि आजची एक सगळ्यात चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे आज आम्हाला महागणपतीची आरती मिळाली. It is really good. मला दर गणपतीला मी असंच काहीतरी हिंट शोधत असते जेणेकरून मला पॉझिटिव्ह वाईब मिळतील. गणपती तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
गणपतीनं तुम्हाला आता सांगितले ब्लॉग कंटिन्यू करा, आरती मिळणं चेष्टेचा भाग नाही आहे.
नाही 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 नाही, खरंच
अचानक आलोय आणि अचानक कानावर पडलं आरती चालू आहे आणि आज तुम्हाला खरोखर ती वाईब मिळाली की कंटिन्यू तुम्ही ब्लॉगिंग केलं पाहिजे.
खरंच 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 आता तुम्हाला माहित नाही, भरपूर लोकांना माहीतच नाही ही गोष्ट. गेल्या वर्षी पण असंच झालं. विसर्जनाच्या दिवशी आम्ही आणि माझा मुलगा आणि माझी बायको आम्ही इकडून चाललो होतो आणि महागणपतीच्या वेळी विसर्जनाचा मी एक छोटा व्हिडिओ केलेला.
हा
एफ बीला तो व्हिडिओ एक लाख क्रॉस झालाय.
अहो विसर्जनाला गेलेला, आज आगमनाला आहे, त्यामुळं AK Lai Bhari सर आजपासून कंटिन्यू ब्लॉगिंग करायला सुरुवात करणार आहे.
हा, गेल्या वर्षी. आज आगमन आलाय. नाही नाही, मी जेवढं होईल तेवढं करणार या सीझनला, बट
सीझनला नाही, सीझन सोडून पण चालू ठेवायचं.
सीझन सोडून चालू राहणारच आहे मी.
सीझनला आहेच निम्मा सात बारा नऊ ऐंशी टक्के सात बारा माझ्या नावावर करून घेणार आहे सीझन मध्ये आता.
नाही, खरं एकच गोष्ट बोलतो, अं, Kolhapurkar Rishi यांचे मी स्पेशल thanks officially मानतोय, कारण he is the person यांनी मला ओढून आणले. मी मी म्हणजे कसं झालं, कंटाळा आलेला, आळस आलेला मला. Kolhapurkar Rishi हे नाही एके या लागते, तर yes I am back.
<laughs> Yes, I am back.
<laughs> माझा जॉन विक मधला फेवरेट डायलॉग मला कधीतरी मारायचा होता. Yes, hopefully I am back.
असं
हां हां, वेस्ट कोस्ट.
<laughs>
आणखीन एक अ, ऋषी कायम विचारतात मला हे काय, तर हे वेस्ट कोस्ट आहे, जी हिपहॉपमधली ऑडियन्स आहे त्यांना माहिती आहे. अशाच प्रकारचा रॉ रिअल कंटेंट बघण्यासाठी अ, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, Kolhapurkar Rishi आणि AK Lai Bhari.
एक केले भारी. <chuckles>
Love you all.